रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच News twenty four सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
ठाण्यात मध्यरात्रीच्या सुमारास एकनाथ शिंदेंची गोडसे अन बोरस्तेंशी गुप्त खलबत. बंडखोर विशाल पाटलांवर काँग्रेस कारवाईचा बडगा उगारणार. अबू आझमी अजितदादांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार. छगन भुजबळांच्या दोषमुक्तीला विरोध मात्र अद्याप आव्हान दिलेलं नाही, राज्य सरकार. एक भाऊ लढतोय, दुसरा पाठिंबा देत नाही, हा नॅरेटिव्ह सेट केला जातोय, राजू पाटलांचा ठाकरे गटाला इशारा. अभिषेक घोसाळकर गोळीबार प्रकरणात मुंबई पोलिसांवर पत्नीचा गंभीर आरोप. पुण्यात दहा वर्षाच्या मुलावर लैंगिक अत्याचाराचा प्रयत्न. ही निवडणूक वाघाची डीएनए टेस्ट, कोण असली कोण नकली लवकरच कळेल, राजू पाटील. विरोधकांकडे कोणताही मुद्दा राहिलेला नाही, अनिल देसाई. अबकी बार चारसो पार नाही, देशातील महिलाच तुम्हाला तडीपार करणार आहेत, प्रियंका चतुर्वेदी. धुळ्यातील राज्य आपत्ती दलाचे सहाय्यक समादेशक एसीबीच्या जाळ्यात. विरोधक जेवढी टीका करतील तेवढी माझी मतं वाढतील, कपिल पाटील. महायुतीच्या उमेदवारांना डझनभर नेते माझ्या विरोधात प्रचारासाठी आणावे लागतात, रविकांत तुपकर. मला चिन्ह मिळू नये, माझे बॅलेट मशीनवर नाव सर्वात खाली यावे असे पर्यंत झाले, विशाल पाटील. ज्या भाजपमध्ये नवनीत राणा गेल्या त्याच भाजपमध्ये जाण्याची शरद पवार यांची सुद्धा इच्छा होती, रवी राणा. दोन हजार पन्नास पर्यंत देशातील निम्म्या जिल्ह्यांमध्ये गंभीर जलसंकट. युद्धामुळे आपल्या खिशाला फटका, तेल भडकल्यामुळे महागाई वाढणार. मे महिन्यामध्ये बँका बारा दिवस बंद राहणार, आरबीआयनं सुट्ट्यांची यादी केली जाहीर. उन्हाळ्यावर पावसाची आघाडी, विदर्भातील बहुतेक जिल्ह्यात ढगांचे सावट. जळगावमध्ये रात्री लग्न करून आलेली नववधू पहाटेच दागिने घेऊन पसार. गोंदियात गोळी झाडून गोलू तिवारीची हत्या. लोकसभेला ठाकरे गटाच्या तेराहून जास्त जागा येतील, सुषमा अंधारेंचा दावा. पंतप्रधान मोदी गरिबांचा उत्कर्ष करणारा नेता, दहा वर्षात एकही सुट्टी घेतली नाही, एकनाथ शिंदे. लातूरमध्ये दोन हजारांची लाच घेताना आगार व्यवस्थापक जाळ्यात.